सर्वांना मी 3 मिनिटाचं बंधन दिलं होतं, मी सुद्धा ते पाळणार आहे. वेळेत कार्यक्रम संपावा म्हणून आम्ही सगळ्या कवींचं खूप सराव घ्यायचा प्रयत्न करत असतो. माझ्या कवितेचं नाव आहे फेस झालं बुक. कुमुदिनीमध्ये ही कविता आहे, 12 वर्षांपूर्वी लिहिली होती. फेस झाले बुक आणि कुठेच मिळेना सुख, आयटीमध्ये आयटीत जगायची भागेना आमची भूक. आई बापाला केले आम्ही जिवंतपणी विभक्त, पराक्रमाच्या पोवाड्यानं सळसळना आमचं रक्त. तोडली आम्ही तुळस आणि सोडला आम्ही गाव, कुणाचा कुणालाच इथे लागेना कसा ठाव. हिरवा कंदील पेटला म्हणजे ऑनलाईन आलं, हिरवा कंदील पेटला की झाली आमची भेट, पाहिले नाही कित्येक दिवस सगळ्या सोयऱ्यांचे गेट. कसला आलाय सण आणि कसला आलाय उत्सव, आमच्यासाठी चार भिंतीत स्वतःचाच महोत्सव. वाटलं कधी खावं खमंग तर ऑनलाईन ऑर्डर, घरात असूनही होऊ लागला घरच्या चवीचा मर्डर. इंटरनेटवरूनच फिरतो आम्ही साऱ्या साऱ्या जगात, मग गरज काय कधी कोणाच्या डोकावायची मनात. माणूस झाला खूप छोटा आणि इंटरनेट झालं मोठं, एवढ्या मोठ्या जगात समजेना काय खरं काय खोटं. फेस झालं बुक आणि कुठंच मिळेना सुख, आयटीमध्ये आयटीत जगायची भागेना आमची भूक.